त्यामध्ये त्यांच्या मेन आहे की आरोपीला लवकरात लवकर त्या अटक झाले पाहिजे आणि जो तपास आहे तो तपास डीपली चांगल्या प्रकारे तपास असला पाहिजे. आरोपीचा इन्व्हॉल्वमेंट कुठे कुठे आहे त्याच्या बाबतीत तपास झाला पाहिजे. डिटेलमध्ये चर्चा झाली, महिला मंडळीशी सोबत पण चर्चा केलेली आहे, पुरुष मंडळीसोबत चर्चा केलेली आहे आणि नक्की आपला बीड पोलीसतर्फे आमच्या जो एफर्ट्स आहे ते पूर्णपणे 100% एफर्ट चालू आहे. त्याच्यामध्ये जो बाकी उरलेले 3 आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक होईल आणि त्याच्यामध्ये आपला जो तपास आहे ते आपण प्रामाणिकपणे करू.
सर, 10 दिवसाचं आपण सांगितलं होतं की 10 दिवसामध्ये.
10 दिवस लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तो आपण प्रयत्न केले तर असं पण होऊ शकतं की 10च्या आत पण येऊ शकते. आपला जो एफर्ट आहे 100% चालू आहे. माझी पूर्ण टीम हा गुन्ह्याच्या पाठीमागचे जे उरलेले आरोपी आहेत त्यांना अटक करण्यासाठी माझी पूर्ण टीम चालू आहे.
देशमुख कुटुंबियांनी सर पोलीस संरक्षण मागितलं होतं.
प्रोटेस्टर्स या सगळ्या प्रकरणात असं म्हणणं होतं की 302 मध्ये IPC मध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, त्यामुळे.
देखो, सध्या तपास CID कडे आहे, त्यामध्ये तपासमध्ये कोणतं सेक्शन कुठे आहे, कोणता तपास त्याच्या बाबतीत मला सांगणं योग्य होणार नाही. पण आमचा जो आहे मेन टार्गेट बीड पोलीसचा आहे, बाकीचे उरलेले 3 आरोपी अटक करणे.
सर, पोलीस संरक्षण मागितलं होतं देशमुख कुटुंबियांनी, त्यांना कधी मिळणार आहे आणि काय स्टेटस आहे त्याचं?
एका वेळी एक, एका वेळी एक. धनंजय देशमुख.
नाही, आपण प्रोटेक्शन ऑलरेडी दिलेलं आहे त्यांना. आता गावच्या लेवलवर RCP तिथे आहे 24/7 आणि त्यांना व्यक्तिगत प्रोटेक्शन आपण दिलेलं आहे.
SIT नेमण्याची मागणी जी आहे.
SITचा सुद्धा शासनाने GR काढलेला आहे. ते बसवराज तेली सर आहे, ते IPS officer आहे, DIG रँकचे, त्यांना SITचे प्रमुख शासनाने GR काढून केलेला आहे.
सर, न्यायालय परिसरामध्ये रात्री गोंधळ घातलेला आहे काही लोकांनी, त्यांच्यावर काय कारवाई?
न्यायालय परिसरामध्ये काल सुरक्षाच्या दृष्टिकोनातून आपण खूप मोठा बंदोबस्त लावला होता, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा लॉ अँड ऑर्डर इथे होऊ नये. तो आपला पोलिसांचा भाग आहे आणि आपल्या पोलिसांनी चांगलं काम करून पूर्ण न्यायालयांची प्रोसिजर चांगल्या प्रकारे पार पाडली.